आहिराणी म्हणी. देव तारी त्याले कोण मारी. लेणं नी देणं कंदील लाई येणं. उंदीरना जीव जाये मांजरना खेय होई. मातीनं राहतं ते फुटी जातं. गाढव पुढे वाची कथा, रातना गोंधय बराच होता. दये तिले कये, फुटकी गोंडा घोये. गोगलगाय पोटमा पाय. आंगे ना मांगे दोन्ही हात संगे. मांगी खाय त्याले कमी काय. आईबाईनी दिदी भर, उठवा हौशी नवरा कर. लोकनं देल पुरत नाही आणि घरनं करेल सरत नाही. ये दगड पड पायवर, गदडाले गुडनी चव काय. कराले जावो एक, हुई जास अनेक. घरमा काही ना माई, बाहेर वडदाई.